ग्रुप ग्रामपंचायत किहीम सरपंच तथा अलिबाग तालुका मराठा समाज उपाध्यक्ष श्री प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संजना संदेश पाटील, सदस्या, ग्रुप ग्रामपंचायत सासवणे. श्री प्रतीक खारकर.
चोंढी येथील एकेकाळी चिंचा, बोरे, भाजीपाला विकणारा प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड एक वर्षापूर्वी किहीम ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर विराजमान झाला. आज सोळा डिसेंबर पिंट्या गायकवाड यांचा वाढदिवस. त्यांच्या कार्याचा हा थोडक्यात घेतलेला आढावा. अलिबाग तालुक्यातील चोंढी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा किहीम ग्रामपंचायतीचे सरपंच पिंट्या गायकवाड यांनी सामाजिक कार्याच्या जोरावर सर्वसामान्य जनतेच्या मनात मोठ्या आदराचे स्थान प्रस्थापित केले आहे. कोणीही व कुठलाही व्यक्ती आपल्या अडीअडचणी, समस्या घेऊन आपल्या दारात आला तर त्या गरजवंताला रिकाम्या हाताने न पाठवणारे प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड म्हणून लहानांपासून ते सर्व स्तरातील महिला व पुरुष यामध्ये सर्वांनाच परिचित आहेत. बारावीपर्यंत शिक्षण झाले तेव्हा पिंट्या गायकवाड याच्या घरात आई, बाबा, एक मोठा भाऊ आणि एक मोठी बहीण असा परिवार होता. त्याकाळी पिंट्याचे वडील सुधीर उर्फ बाळू गायकवाड यांनी आपल्या घरच्या बेताच्या परिस्थितीत गावोगावी जाऊन कुल्फी विकत आपल्या दोन मुलांना व एका मुलीला आपल्या ऐपतीनुसार शिक्षण दिले. यावेळी पिंट्या यांनी आपले बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बाबांना आपल्या घरातील प्रपंच चालविण्यास आर्थिक मदत होईल या उद्देशाने किहीम समुद्रकिनारी पर्यटकांना चिंचा, बोरे, कैऱ्या विकून हातभार लावला. काही दिवस मुशेत येथील मंडप डेकोरेशनचा व्यवसाय करणारे किशोर सातमकर व रत्नकांत भगत यांच्याकडे मोलमजुरी देखील केली. तदनंतर बाबांच्या सोबत चोंढी नाक्यावर भाजीपाला विकूनही हातभार लावला. याच दरम्यान आपल्या बाबांचे मित्र काँग्रेस पक्षाचे अलिबाग उरण मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय मधुशेठ ठाकूर यांच्यासोबत त्यांच्याच तालमीत राहून सामाजिक व राजकीय धडे गिरवीत त्यांच्याकडून ऐंशी टक्के समाजकारण तर वीस टक्के राजकारणाचे अप्रतिम असे ज्ञान प्राप्त केले. यावेळी मोठा भाऊ व मोठी बहीण यांच्या विवाहानंतर सन दोन हजार नऊ साली पिंट्या यांचा विवाह झाला. याच दरम्यान सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनुभवाचा पुरेपूर वापर करून पहिल्यांदाच दोन हजार अठरा साली किहीम ग्रामपंचायत सदस्य म्हणून चोंढी मतदारसंघातून निवडणूक जिंकून त्यांनी आपल्या मतदारसंघातील जनतेची सलग पाच वर्ष सेवा केली. पाणी, वीज, रस्ते, आरोग्य आदी सुविधा पुरविण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी या काळात केला. ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना पिंट्या गायकवाड यांनी कोरोना काळात सर्व प्रकारची वैद्यकीय मदत, रुग्णवाहिका मदत, अन्नधान्याची मदत, कोरोना लसीकरण पूर्ण करण्यासाठी मदत केली.
कोरोना काळाच्या अंतिम टप्प्यात किहीम ग्रामपंचायतीची मुदत संपल्यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार प्रशासकांकडे सोपविण्यात आला होता. त्यावेळी प्रशासकीय अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था न करता वाऱ्यावरती सोडले होते. त्यावेळी त्याने किहीम ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना स्वतःच्या खर्चाने टँकरने पाणीपुरवठा केला. कोणत्याही क्षणी, कोणत्याही ठिकाणी, कोणाच्याही मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता तसेच आपल्या ग्रामपंचायत हद्दीत अनेक प्रकारची विकासकामे करीत असलेल्या या कार्यकर्त्याची नागरिकांना जाण होती. तसेच त्यांना पाठिंबा देखील मिळत गेला. याच संधीचा फायदा घेऊन त्यांनी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसच्या किहीम ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवेळी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी डावलल्यामुळे अपक्ष म्हणून थेट सरपंच पदाच्या निवडणुकीत उडी मारली आणि निवडून येत बाजी मारली. सरपंच पदावर निवडून आल्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात आपल्या हक्काचा माणूस निवडून आल्याबद्दल प्रचंड आनंद होता. त्यांच्या चाहत्यांसोबत सर्वांनीच यावेळी जल्लोष साजरा केला. पिंट्या गायकवाड यांनी आपल्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत किहीम ग्रामपंचायत हद्दीतील अनेक विकासकामांची शासन स्तरावर मंजुरी मिळवली. त्यामध्ये काही विकासकामे पूर्ण झाली आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. यामध्ये प्रामुख्याने चोंढी येथील आदिवासी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, कामत येथील रस्ता खडीकरण करणे, चोंढी येथील आदिवासी स्मशानभूमी दुरुस्ती व सुशोभीकरण करणे, बामणसुरे येथील नदीपात्रातील गाळ काढणे, पे अँड पार्क, समुद्रकिनारी संरक्षण भिंत बांधणे, भिलेश्वर मंदिर येथील पिंडदान शेडची दुरुस्ती करणे, सार्वजनिक विहीर ते अंगणवाडी कामत गटार बांधकाम करणे, किहीम ग्रामपंचायत हद्दीतील सर्व अंतर्गत रस्त्याच्या साईडपट्टी साफसफाई करणे, किहीम येथील भिलेश्वर तलाव येथील विहीर दुरुस्त करून फिल्टर प्लांट बसविणे अशी अनेक विकासकामे केली व काही प्रगतीपथावर आहेत. भविष्यात ही सर्व कामे पूर्णत्वास जातील. त्यांना प्रत्येक कार्यात व प्रत्येक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आजपर्यंत अनेक सामाजिक व राजकीय, शासकीय पुरस्कार मोठ्या सन्मानाने मिळाले आहेत. आपल्या किहीम ग्रामपंचायतीचा विकासाच्या माध्यमातून कायापालट करणार असल्याचे त्यांनी अनेकदा सांगितले आहे. आज सर्वसामान्यांच्या मनातील हक्काचा माणूस तसेच गोरगरिबांचा कैवारी असलेला हा सर्वसामान्य कार्यकर्ता नागरिकांना प्रत्येक सामाजिक कार्यात नेहमीच योगदान देत आहे. रस्ते, पाणी, वीज तसेच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा अशा प्रत्येक कार्यात व प्रत्येक क्षेत्रात त्यांचा असलेला सहभाग उल्लेखनीय आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा किहीम ग्रामपंचायत सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या सुधीर गायकवाड यांचा आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सदतीसावा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांच्या असंख्य चाहत्यांकडून त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.